थांबा ना, तुम्ही थोडं थांबा ना. वहिनी, तुम्ही बरोबर होतात. त्यांनी डायरेक्ट खाल्लं. वहिनीला मी दोनदा आवाज देतो, वहिनी थांबा, वहिनीची इंद्रायणी एक्सप्रेस थांबा ना. तुम्हाला पुढे घेतलं म्हणजे तुम्ही आउट नव्हता. त्यांना वाटलं बाबा परत "ए, ए, ए, असं नाही करायचं वहिनी, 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 वहिनी." कशाला दिला हा? नका ना टेन्शन घेऊ, पुढच्या वर्षी गणपती तुमचं कल्याण करील. कुठे गेला वहिनी? हा, का बघा, तुमचं घर दाखवू द्या. उखाणा घ्यायचा वहिनी, पुढे या, या लवकर, पुढे या, पुढे या लवकर. हा केबल जातोय का बघतोच मी. लई पळून जाते. ए, तिथे सर ग. हा, काय होतं या जागा द्या का थोडीशी. पुण्यातून आलोय मी. हा, कसं वाटतंय वहिनी आता?
चांदीच्या ताटात.
ऐ! माय. डायरेक्ट चांदीच्या ताटात. तिकडे बी खाऊन आला, तिकडे बी खायचंच आहे का?
काढतोय, काढतोय.
घ्या उखाणा.
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिरण्या, बाळकृष्णरावांचं नाव घेते कुंदरांची कन्या.
जोरदार टाळी झाली पाहिजे. आता रात्रभर हसत बसा. Thank you.